अयो वा वा.
नवरा गेला पळून त्या तुझा.
हाय हॅलो नमस्कार. तर मी पूजा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. त्या दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि फायनली आता सगळं काही काम म्हणजे आवरायची सुरुवात करायची आता कुठंतरी. तर I hope सगळे काही मजेत असते आणि माझ्यासारखेच म्हणजे घरातल्या थोडंफार कामामध्ये पण. तर चला आता म्हणजे दिवसाची सुरुवात झाली तर आता कामाला पण सुरुवात करावंच लागेल आपल्या. तर इथं पहिल्यांदा ना मी तुम्हाला थोडं स्किन दाखवते माझे, कारण की हे जो ग्लो आहे ना माझ्या स्किनवरचा तो काहीतरी म्हणजे डेली स्किन केअर जे करते ना मी आता, तर त्याचा काहीतरी त्यामुळे आलेला ग्लो आहे. तर त्याचा व्हिडिओ ना लवकरच तुमच्यापर्यंत म्हणजे मी येणार आहे घेऊन, पण त्याला थोडा टाईम लागेल, कारण की तोपर्यंत मी सगळ्या प्रोडक्टची तुम्हाला सविस्तर अशी माहिती देऊन टाकेन. तर चला आता म्हणजे आता दिवसाच्या कामाला म्हणजे सुरुवात करूया इथूनच. आता काहीतरी म्हणजे सकाळी आता पहिल्यांदा चपात्या करायचं काम चाललेलं होतं इथं माझं. तर सगळ्यात पहिल्यांदा ना सकाळी सकाळी उठून नाश्ता वगैरे करून झाला होता, फक्त आता चपात्या वगैरे भाजी वगैरे करायची राहिली होती. आणि आजचा दिवसाचं काम ना भरपूर असं निवांत म्हणजे हळूहळू चाललेलं होतं, कारण की आज एवढी काही घाई नव्हती, सगळे काही घरीच होते, यामुळं बरंच असं टाइमपास चाललेला होता. म्हणजे हे थोडंफार काम करत, थोडंफार आरूसंग गप्पा मारत किंवा आपल्या इकडं थोडंफार आपल्या स्वतःला टाईम देत, तर हे काहीतरी चाललेलं होतं काम करायचं माझं असंच. आणि आता थोडा ना माझा ब्लॉगमध्ये आवाज थोडा वेगळा येत असेल, कारण की म्हणजे असं दिवसभर ना एवढा थोडी तब्येत बरोबर नव्हती, तर म्हणजे असं व्हॉइस ओव्हर करायला काही टाईम भेटला नाही, यामुळं मी काहीतरी आरू झोपल्यानंतर असा व्हॉइस ओव्हर केला होता या व्हिडिओला ना, तर यामुळं थोडाफार आवाज म्हणजे कमी किंवा आपला थोडाफार असा दबल्यासारखा येत असेल, तर त्याबद्दल सॉरी. तर चला आता म्हणजे दिवसाच्या कामाला सुरुवात चालली. इथं माझी चपात्या वगैरे करून घेत होते मस्त अशी. तर आता एवढ्यात ना मला चपात्या वगैरे करायचं म्हणजे एक नवीन अशी ट्रिक कळालेली आहे की ज्यामुळं ना चपाती अशी मस्त अशी टम एकदम फुगती. पण त्या पद्धतीने मला असं म्हणजे मी डेली रुटीनमध्ये काही करत नाही, कारण की त्याची चव म्हणजे खूपच वेगळी लागते ना, तर यामुळं मी जे आहे ना ते माझं त्याचे म्हणजे त्यानुसारच असं काहीतरी करत असते चपात्या. पण चला आता जाऊ द्या. तर चाललं होतं इथे एक एक चपाती करून घ्यायचं काम, आणि आरू मॅडमचं पण मध्ये मध्ये खेळायचं काम चाललं होतं माझ्यासोबत, इकडे येऊन डिस्टर्ब करायचं पण. तर आज काहीतरी चपात्या आणि सिम्पल असंच म्हणजे बेत होता भाजीचा. भेंडीची भाजी करायची होती, कारण की सब्जीमध्ये तीच भेटली होती ना ह्या आठवड्याला. म्हटलं चला आता तीच काहीतरी करून टाकूया. आणि फौजींची तिथं फेवरेट पण आहे ना, तर यामुळं मी तेच करणार होते. आणि तेवढं तिथून थोडंफार असं डोकून बघितलं तर आमच्या आमच्या आरो मॅडमनं मस्त अशा पाटीवर काहीतरी उघडायचं काम चाललं होतं. थोडंफार असं काहीतरी आता कार काढत होती. मी ते हळूहळू बघितलं नेमकं काय काढते, पण जवळ येऊन काढलं तर बघत होती काहीतरी तिच्या मनानेच काढत. तर थोडंफार आता ना तिला म्हणजे असं गिरवायचं पण मी शिकवते, तर तर येते तिला आता काढता बऱ्यापैकी. आणि वन टू असं थोडंफार आता ती शिकली आहे काढायचं, बऱ्यापैकी काढते आता. थोडंफार लागता लागता सवय लागन चांगली. तर त्यामध्ये ना ही पाटी मी काहीतरी मॉलमधून आणली होती छोटी अशी, तर ती काहीतरी खूप मस्त अशी आहे लहान लेकरांसाठी, त्यांच्या योग्यच म्हणजे अशी धरायला याला योग्य आहे. त्याचबरोबर डिलीटचा ऑप ऑप्शन पण आहे त्यामध्ये, एवढं खोडायला म्हणजे तकलीफ वगैरे काही होत नाही. तर सिम्पल असं आहे ना, तर यामुळं भरपूर दिवस जाईन आता तिला. आणि चांगल्यापैकी म्हणजे आपण काही पण त्यावर चित्र पेंटिंग पण काढू शकतात लेकरं. नाही तर हळूहळू म्हणजे आता लहानपणापासून जसं थोडंफार अक्षरं गिरवायची सुरुवात होती ना त्यांची, तर ती काहीतरी योग्य असते त्यांच्यासाठी, तर तीच काहीतरी घेतली होती मी तिला. आणि मध्ये असा इकडं तिकडं पसारा वगैरे वारून ठेवते ती मला काहीतरी वाढून, म्हणजे एकतर किचनमधलं काम आवरलं ना मग ती मला हॉलमधलं काम वाढून ठेवत असती, नाहीतर रूममधलं असं काहीतरी म्हणजे दुसरा उद्योग मला ती लगेच पुढं असं वाढवून ठेवणार की आता हे काम झालं ना मम्मी लगेच सुट्टी नाही, आता दुसरं पण कामाला लगेच लागायचं. तर हे काहीतरी लेकरांचं असतं. तर तिने काहीतरी मला तिकडं काम वाढून ठेवलं, पण तरी पण म्हटलं आता राहू द्या, पहिल्यांदा सगळं काही किचनचं सावरून घेते मी एकदम. चपात्या वगैरे झाल्या, त्या भाजी करायची होती ती काही लेट करणार होते मी, पण म्हटलं सगळ्यात पहिल्यांदा ना किचन वगैरे सगळं काही साफ वगैरे करून घेते, कारण की संपूर्ण असं स्वयंपाक वगैरे झाला ना मग एकदम गॅस वाटा वगैरे पुसून सगळं काही भांडे वगैरे घासून, त्याचबरोबर आपला गॅस वाटा पण पुसून चांगला स्वच्छ असा घेऊन ठेवला ना एकदा, तर सगळं काही काम असं म्हणजे योग्य असं फ्रेश झाल्यासारखं वाटतं आणि किचन पण मस्त असं स्वच्छ आणि एकदम फ्रेश वाटतं. तर दुसऱ्यांदा स्वयंपाक करायला पण म्हणजे एकदम अशी एक्साइटमेंट असती आणि आळस पण येत नाही असं. तर यामुळं ना मी स नेहमी असं किचन वाटा वगैरे एकदम स्वच्छ ठेवत असते. आणि छानपैकी असं किचन वाटा वगैरे पुसून झाला तर मस्त असं कापड वगैरे आथरून ठेवायचं, जेणेकरून संपूर्ण असं काम आपलं सगळं काही व्यवस्थित वाटतं, म्हणजे झाल्यासारखं कुठंतरी, आणि एकदम स्वच्छ सुंदर किचन आपलं तयार. तर यामुळं आता मस्त असे भांडे वगैरे घातले, किचन वाटा वगैरे पुसून घेतला, सगळं काही केलं. आणि आमच्या आरू मॅडमच्या असा व्हिडिओ चालू असला ना तर तिची मध्ये अशी लुडबुड लुडबुड चालू असती की जेणेकरून माझं थोडंफार लक्ष इकडे तिकडे झालं ना तर लगेच मोबाईल घेऊन पळून जाणार ती, पण मी काहीतरी तिच्यावर थोडंफार लक्ष देऊन राहतच असते. तर असं काहीतरी मध्ये ती लुडबुड लुडबुड करत ना तर तिचं काम मध्ये आधी चालूच असतं. मी झाडून वगैरे घेतलं, मस्त सगळं काही काम आवरलं किचनमधलं. आणि आमचं काम आवरलं ना तेवढ्यात लगेच फौजी आले होते इथं, म्हणजे आज कॅन्टीनचं सामान आणलं आहे त्यांनी काहीतरी, कारण की नवीन असं कॅन्टीनचं सामान भेटलं ना तर ते काहीतरी भेटलं, तर यामुळं ते संपूर्णच आहे का आता दोन चार पाच महिन्यापर्यंत जाईन, आता सांगता नाही यायचं किती महिने जाईन, पण भरपूर दिवस जाईन, अंदाजे तीन चार महिन्यापर्यंत तरी टेन्शन नाही राहणार आता.
संपूर्ण असं सामान तोपर्यंतच जाईन. तर तेच काहीतरी सामान त्यांनी आणलं होतं. तर आरू मॅडम एक एक काढून आहे ना मला दाखवायचं काम चाललं होतं तिचं, आता काय काय आणले काय काय नाही. तर तिथेच दाखवत होती मला, बघ मम्मी हे पण आणलं ते आणलं, तर बिस्किट वगैरे आणले. तर हे काहीतरी मारीगोल्ड बिस्किट आणले होते त्यांनी ध्यान करून, कारण की ना हे आमचे काहीतरी फेवरेट आहेत सगळ्यांचे मिळून, कारण की गोड ना आम्हाला तिघांपैकी एवढं जास्त कोणालाच आवडत नाही. आणि माझं पण बघून असं म्हणजे ना आरू पण आता एवढं काय असं गोड काही जास्त काही खात नाही आहे, तर यामुळे ते मारीगोल्ड बिस्किट काहीतरी आवडीने खाते, तर तेच काहीतरी आणले.
काय? अयो वा वा
तर त्यांना थोडे आणायला लावले ना, तर त्यांनी भरपूर असं स्टॉक करून ठेवला होता आहे त्याचा आता, तर भरपूर दिवस टेन्शनच नाही राहणार आता.
मोठी.
आणि इथे आहे ना संपूर्ण अशी बॅग उचकता उचकता आमच्या आरू मॅडमला त्यामध्ये एक म्हणजे आपली कॅडबरी भेटली, तर ती बघून ना इतकी खुश झाली आहे ना ती, तर पाहू शकतात तुम्ही किती खुश झाली आहे. डान्सच करायला लागली होती डायरेक्ट, कारण की इतक्या दिवसांमधून, दिवस तर नाहीच म्हणता यायचे, खूप जास्त महिने झाले असते की तिने ते चॉकलेट खाल्लंच नसेल, म्हणजे चॉकलेट बिलकुल खातच नाही ती, आम्ही तिला देतच नाही. तर भरपूर दिवस असे महिने होऊन गेले की तिने चॉकलेट खाल्लेलं नव्हतं. आणि आज काहीतरी ते कधी मधी बघून ना तर खूपच मस्त अशी तिला मजा वाटत होती आणि कधी ते खोलून खाईन असं काहीतरी झालेलं होतं तिला. तर ती त्याच्या आनंदाच्या ह्याच्यात ना मला काहीच म्हणजे तिचा मेकअप वगैरे काहीच करून नव्हते देत, नुसती आंघोळ करून येऊन बसली होती, बस एवढं चाललं होतं तिचं, नुसतं धिंगाणा घालायचं काम. मग कसं तरी तिला कॅडबरी तिच्या हातातच देऊन मग काहीतरी तिचा मेकअप वगैरे करून घेतला, नाही तर मग बिलकुल असं काहीतरी देतच नाही करून, तिचं चालतं असतो नुसता धिंगाणा. तर आज भरपूर दिवसांतून भेटलं आहे ना, तर यामुळे एवढी एक्साइटमेंट आहे तिच्यामध्ये. तर तिलाच ते म्हणजे बघून असा आनंद झाला होता की बापरे एवढं कसं काय आणलं आज चॉकलेट मला. तर कुठंतरी म्हणजे कधीतरी असं म्हणजे खाल्लेले असं थोडंफार चांगले, पण लईच म्हणजे असे एकदम दाट खाल्लेले चांगले नाही लहान लेकरांसाठी. यामुळं मी तिला जास्त करून बिलकुल असे चॉकलेट नाहीच देत, नाही बरोबर म्हटलं तरी चालेल, ती बिलकुल मी देतच नाही तिला. असे कधीतरी असे कॅन्टीनवरून आणले किंवा इकडून तिकडून म्हणजे कोणी फार दिले असे तिला, तर ती तसे खात असते, नाही ते एरवी नाही खात. तर बिलकुलच असं चालतं तिचं, म्हणजे मस्त असं एक्साइटमेंटचं काम चाललेलं होतं इथं. तर सगळं काही थोडं थोडं करताय ना मला, म्हणजे मी जे सामान सोडणार होते कॅन्टीनचं ते मला सोडायच्या अगोदर ना तिचंच काम चाललं होतं. एक एक करता सगळं काही वस्तू त्यामधून काढून ठेवल्यात आता पेटीवरती आणि माझ्याकडे आणून द्यायचं काम चाललं आहे. आता बघा आता एवढीशी काय आहे पण लगेच माझ्या हाताखाली पण आली आता काम करायला. तर म्हणतात ना म्हणजे एक मुलीची म्हणजे एक हे असतं ना, ती लवकरच येत असते आईच्या हाताखाली किंवा कोणाच्या पण हाताखाली काम करायला, किंवा सगळं म्हणजे असं ऐकायला पण काम खूपच लवकर सुरू करते. तर चला आता आरू मॅडम पण मस्त असं मला आता एक एक वस्तू आणून देत होती. थोडंफार बघा आता हलकं काम करते माझं एकदम. तर थोडं थोडं करता म्हणजे एवढं जास्त येणार पण नाही, पण आपल्या छोट्या छोट्या गोष्टी आणून देत होते माझ्याकडे की मी आणून देते मम्मी तू ठेव. तर असं थोडं थोडं करता त्यांनी संपूर्ण सामान मला लावण्यास इथं मदत केली किचनमध्ये. तर खूपच छानपैकी असं मला म्हणजे बरं वाटतं एकदम नाही का, असं म्हणजे कुठंतरी बघितलं ना की आपलं लेकरू म्हणजे किती थोडंफार असं म्हणजे थोडं थोडं करता असं ग्रो होते किंवा आपल्या छान छान असं म्हणजे एक नवीन नवीन गोष्टी शिकते, तर ते बघून ना खूप छान वाटतं असं. तर हे थोडं म्हणजे काम आम्ही लावून घेतलं, थोडाफार पसारा थोडाफार राहिला होता तर ते काहीतरी बाजूला ठेवला. पहिल्यांदा आता हिला काहीतरी म्हणजे एक्साइटमेंट तिची कंट्रोल होत नव्हती.
कॅडबरी आम्हाला कुठंतरी खायचीच होती, यामुळं आम्ही दोघी पण बसलो आणि मस्तपैकी आमची कॅडबरी एन्जॉय करायचं काम चाललं होतं. आणि इथे ना आता कॅडबरी वगैरे आम्ही काहीतरी खाऊन घेतली आणि आता छोट्याशा भुकेची नाही तर काहीतरी खतरनाक तयारी चालली होती आमची सगळ्यांची मिळून. तर सगळ्यांची मिळून नाही, आता खरं तर फौजीच बनवताय दिसतंय तुम्हाला काय बनवताय ते. तर आज आहे ना खूप दिवस झाले त्यांना म्हटलं तुमच्या हाताचंच काहीतरी स्पेशल असं छोट्याशा भुकेसाठी ना तर काहीतरी करा स्पेशल असं रेसिपी. तर त्यांनी रेसिपी म्हणजे आहे ना आता काहीतरी पॉपकॉर्न केले येतं, म्हणजे आम्हाला मोठ्या अशा गमतीमध्ये त्यांनी काहीतरी छोटीशी अशी गंमत दाखवून फसवून दिलं. तर हे काहीतरी पॉपकॉर्न बनवायचं काम चाललं होतं त्यांचं. ते काही एवढं जास्त अवघड नाही, ते म्हणजे कॅन्टीनमध्येच भेटतात ते पँक पॉपकॉर्न बनवायचे पॅकेट्स असे ॲसिडचे. तर ते काहीतरी त्यांनी आणले होते ना, तर त्याचंच काहीतरी फर्स्ट असं उद्घाटन करून घेतलं त्यांनी आणि ते काहीतरी पॉपकॉर्न बनवून दिले. बास एवढं चाललं होतं आमचं. आणि आज मस्त असं पॉपकॉर्न खात खात आम्ही सगळं काही दिवस एन्जॉय केला आणि म्हणजे आपला थोडंफार असं पिक्चर पण पाहायला मोबाईलवरच. तर मस्त असं घरीच आम्ही थिएटर बनवून दिला होता छान असा मोबाईलमध्ये टी व्ही पिक्चर लावला, त्याचबरोबर टी व्ही तर होताच आपला, पण मोबाईल मोबाईलमध्ये असा छान असा पिक्चर लावून दिला, त्याचबरोबर पॉपकॉर्न आणि मस्त असा आमचा आजचा बेत काहीतरी एन्जॉय केला आम्ही दिवसाचा. तर इथं काहीतरी पॉपकॉर्न बनवायचं काम चाललं होतं ना आमचं, तोपर्यंत आमच्या आरू मॅडमचे एक एक बिस्किट पुडा आणून देत माझं काय करते म्हणजे माझ्याकडं असं काहीतरी काम चाललं होतं, तिचं संपूर्ण असं सामान लावण्यास मदत चालली होती. आणि आता माझं झाल्यानंतर तिच्या पप्पा मागं लागली होती ती, आता थोडं थोडं करता सगळ्या काही वस्तू त्यांच्या हाताखाली देत होती आणून आणि त्यांचं काहीतरी इकडं लावायचं काम चाललं होतं सगळं काहीतरी. तर आता इकडं बघा किती मोठा असा म्हणजे एकदम बिस्किट पुड्यांचा आम्ही डायरेक्ट स्टॉकच करून ठेवला आहे आता एवढा मोठा. कारण की आहे ना बाहेर असं म्हणजे घ्यायला गेलं तर खूपच जास्त महाग भेटतात, पण मॉल म्हणजे आपल्या कॅन्टीनमध्ये ना बऱ्यापैकी म्हणजे कॉस्मॅटिक जे प्रोडक्ट असतात ना आपल्या लेडीजचे, त्याच्यावर तर भरपूरपैकी म्हणजे मोठी अशी सूट असते. तर यामुळं मी तिथूनच काहीतरी आणत असते, भेटलं तर. पण लवकर म्हणजे लवकर असं जावं लागतं, नाही तर लवकरच असं म्हणजे खतम पण होत असतो त्याचा स्टॉक. आणि बाकीच्या वस्तू पण भरपूर अशा लव म्हणजे स्वस्तात गंमत अशी भेटून जात असतात, तर यामुळं तिथूनच घेतलेला परवडतात. तर चला आता आज कॅन्टीनचं सामान आलं होतं ना, तर यामुळं भरपूर असं तीन ते चार महिन्याचा स्टॉक आम्ही करून ठेवला होता त्या सामानाचा, जेणेकरून म्हणजे बऱ्याच दिवस असं उपयोगी येईन आणि जाईन पण आपल्याला. तर चला आता म्हणजे इथं जोपर्यंत असं सगळं काही थोडंफार काम मी म्हणजे सामान वगैरे लावून घेतलं, थोडंफार फौजीने पण मला लावण्यास मदत केली. आणि हे काहीतरी अशा ॲसिडचे पॅकेट असतात ते, आणि यातून मस्त असं पॉपकॉर्न तयार होतं. तर छोटंसं असं आहे आणि विकत घेण्यापेक्षा मस्त आहे ना घरीच म्हणजे आपलं मस्त टी व्ही बघत करून खाल्लं किंवा आपल्या मोबाईलवरती पिक्चर लावला, त्याबरोबर बरोबर मस्त असे घरच्या घरीच पॉपकॉर्न तयार केले आणि खाल्ले. तर चला आपलं घरचंच म्हणजे मूवी थिएटर तयार होतं आणि मस्त असं फॅमिलीसोबत टाईम म्हणजे टाईम पण स्पेंड होतो. कारण की लहान लेकरं असले ना आपल्या बायकांना माहिती आहे की आपल्याला म्हणजे असं बाहेर जाऊन स्पेशल असं म्हणजे म्हणजे पिक्चर बघायला किंवा फिरायला असं कधीतरी म्हणजे बनत नाही किंवा आपलं आपणच कंटाळा करत असतो त्या गोष्टींचा, कारण की काम असतं ना घरात, तर यामुळं.
तर यामुळं ना घरातल्या घरातच असं थोडक्यात असं म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद भेटायचा, म्हणजे मस्त असं वाटतं आणि छोट्या गोष्टींमध्ये मोठा आनंद शोधायचा असतो. तर मी पण यामुळंच ना आता एवढं तसं आरू लहान असल्यामुळं मी काही बाहेर इकडं तिकडं जात नाही, यामुळं घरातच असं मस्त आम्ही थिएटर मूवी असा प्लॅन केला, मस्त असं एन्जॉय करून घेतलं. आणि इथं काहीतरी सगळं खाऊन पिऊन घेतलं ना, मग काहीतरी हे बापले की दोघे आता बाहेर चालले होते मस्त फिरण्यासाठी. तर आज काहीतरी फौजींची सुट्टी होती ना, यामुळं दिवसभर आम्हाला टेन्शनच नव्हतं. दिवसभर आम्ही असेच काहीतरी इकडं तिकडं फिरणार होतो आणि गप्पा गोष्टी, त्याचबरोबर इकडं तिकडं हिंडणं फिरणं आणि आरूचे भरपूर असे लाड पुरवणार होते आज. तर हेच काहीतरी चाललं होतं. आणि हे बघा आता त्यांनी दोघांनी काय पकडून आणले, म्हणजे आपलं शेळीचं असं छोटंसं असं पिल्लू आहे ना, ते कुठं थोडं म्हणजे कुठून तरी हुकून आपल्या कॅम्पमध्ये आलं असेल, तर तेच काहीतरी त्यांनी मग दोघांनी मस्त पकडून आणलं होतं. तर आरू ना त्याला बघून खूपच जास्त मोठी अशी खुश झाली होती. तर ती बघून ना मला खूपच तिला असं म्हणजे हसू येत होतं तिला, कारण की आता म्हणजे गावाकडं असलं तर ह्या गोष्टी आता भरपूर अशा म्हणजे पाहण्यात येतात आपल्या आणि घरी आहेतच आपल्या प्रत्येकाच्या, पण इकडं आलं ना तर भरपूर दिवस असं लेकरांना काही दिसलं नाही, कधी नवं दिसलं ना तर ते खूपच जास्त खुश होतात. तर तिचं काहीतरी तेच झालं, ती बघून आहे ना इतकी जास्त खुश झाली ना त्याला की बास. आणि आता इथं पॉपकॉर्न खात खात माझं थोडंफार एन्जॉय करत ना आता डोक्यात हेच विचार चालला होता की आता चपात्या वगैरे तर करून झाल्या, बाकीचं सगळं काम आवरले, आता कॅन्टीनचं सामान पण बहुतेक सगळं काही व्यवस्थित सोडून ठेवलं आहे. आणि माझ्या अगोदर ना ह्या दोघी बापलेकीने मिळून मस्त असं सगळं काही सोडून ठेवलेलं होतं, यामुळं मला काय आज एवढं टेन्शन राहिलंच नव्हतं बाकीचं सोडायचं कामाचं. तर इथं विचार चालला होता आता भाजीचा काय करावं, भाजी प्रत्येक बायकांचा हाच विचार सकाळ संध्याकाळ दुपार की आता भाजी काय करायची, सकाळची झाली का संध्याकाळी काय करायची, हेच डोक्यात विचार चालूच असतात. तर तोच काहीतरी माझ्या पण डोक्यात विचार चालू होता आता काय करायची भाजी. तर किती क म्हणजे असा विचार केला ना तरी पण मग कुठून तरी डोक्यात टूप पेटली, म्हटलं चला आता आज आहे ना काहीतरी भेंडीची भाजी बनवते, कारण की ती काहीतरी सब्जीमध्ये भेटली होती आणि आता फ्रीज वगैरे काही मी घेतलेलं नाही ना अजून इथं, तर यामुळं लवकर खराब पण होतात अशा हिरव्या पालेभाज्या केल्या नाही तर. तर यामुळं मी असं मस्त अशी आज भेंडीची शॉर्टकटमध्ये भाजी करणार होते. आणि जी काहीतरी आहे ना फौजींची भरपूर अशी फेवरेट आहे, ते कायम सकाळ संध्याकाळ दुपार जरी दिली तरी ते खाऊ शकतात, यामुळं मी इथं भेंडीची भाजीच करायला घेणार होते आज. तर त्याच्या अगोदरच लक्षात आलं की माझं म्हणजे या महिन्याचं जे आपल्याला राशन भेटतं ना ते काहीतरी बऱ्यापैकी आता संपूर्ण असा स्टॉक संपलेला आहे. यामुळं मी काहीतरी कॅन्टीनवरून फौजींना ना ही तेलाची पिशवी अशी वगैरे आणायला लावली होती. आणि ड्रम वगैरे मी काही घेत नस ना, म्हणजे असं मोठं असं काहीतरी घेत नाही तेल, कारण की एवढं आहे ना भरपूर असं होऊन जातं महिन्याभरासाठी. आणि त्याचबरोबर आपल्या राशनमध्ये पण असं दोन नाहीतर अडीच अशा बाटल्या पण भरून असं तेल भेटतं किंवा कधीतरी अशी पिशवी पण भेटते ना, तर तेच भरपूर असं होतं. यामुळेच ना म्हणजे मी असं बाहेरून असं बाकीच्या गोष्टी घेण्यात ना असं एवढं काही घेत नाही, कारण की तेवढंच भरपूर अशा होतात. आणि आपल्याला महिन्याला काय काय राशन वगैरे भेटतं ना त्याचा मी सविस्तर असं इथून मागे पण तुमच्यासोबत व्लॉग शेअर करत आलेले आहे. जर कोणी पाहिलं नसेल म्हणजे तुम्हाला असं पाहायचं आवड असेल तर तुम्ही नक्की पाहू शकतात, मी त्याचे लिंक देईन डिस्क्रिप्शनमध्ये. आणि इथं काहीतरी आमची पुष्पा दिदी पण येऊन बसली होती इथं, कारण की तिने पण आता व्लॉग एक नवीन सुरू केलं आहे ना, तिच्या म्हणजे आसामी स्टाईलमध्ये करणार आहे ती भाषेमध्ये. तर तिचं थोडंफार म्हणजे ती आता माहिती माहिती घेते आहे माझ्याकडून की कशा पद्धतीने काय एडिटिंग वगैरे करायची. तर तेच चाललं होतं तिचं. मी थोडंफार तिला बस स्वयंपाक करता करताना तिला ते पण सांगत होते की कसं कर कसं नाही. तर हेच करता करता आरू मॅडमचं पण तिच्यापाशी मध्ये लुडबुड करायचं काम चाललं होतं, कारण की थोड्याच दिवसांमध्ये ना ती खूपच जास्त तिच्याशी कनेक्ट झाली एकदम आणि लहान लेकरांना तिला खूपच जास्त आवडतात, यामुळं ती तिच्याकडेच कायम राहते. खरं तर खाण्यापुरतीच फक्त घरी येत असते, नाही तर कायम तिच्यापाशीच राहते ती. तर खरंच म्हणजे लहान लेकरांना खरं म्हणजे एक मनापासून कोणी पण जीव लागला ना, जीव लावला तर ते त्यांच्यासोबतच एकदम मनापासून कनेक्ट होऊन जातात. तर ती काहीतरी आलती तर तिला पण लगेच मी माझ्या व्हिडिओच्या कामाला झोपून दिलं. म्हटलं चला आले सरशी आता माझा थोडा व्हिडिओ बनण्यास मदत कर. तर तिनेच कॅमेरा पकडला होता. मग मी इथं मस्त अशी मासा म्हणजे आपली भेंडीची भाजी इथं बनवायची काम चालली होती आणि काहीतरी दुपारी असं म्हणजे थोडंफार आपली घाई चालली होती ना, तर यामुळं मी शॉर्टकटमध्ये आपली मिरची निसती ना कट करून टाकली होती, नाही तर एरवी मी त्याला ठेचा करून टाकत असते. आणि एवढ्यात आता माझा लसूण पण संपला आहे, मी जो घरून आणला होता भरपूर असा आता, कारण की फायनली मला मार्केटमधून आणावं लागन. तीन ते चार महिने इतक्या दिवस मला लसूण गेला घरून आणलेला. बघा आता किती कामं येतात ना अशा गोष्टी भरपूर अशा जास्त काळपर्यंत टिकणाऱ्या, तर खरंच आपण आणल्याच पाहिजे इकडं फौजी बायकांनी, कारण की म्हणजे आपलं गावाकडचं वेगळं आणि इकडचं वेगळंच टेस्ट लागत असती प्रत्येक याची. तर यामुळं तर आता फायनली इथे भेंडी वगैरे माझी रेडी झाली आता मस्त अशी. आणि भेंडी आहे ना चिकट अशी होवा नाही ना, तर यामुळं लास्टला मी त्याच्यावर ताट असं ठेवून देत असते गॅस बंद करून. मग नंतर जो उघडून बघितलं ना दोन चार मिनिटांनी तर मस्त अशी भाजी आपली भेंडीची भाजी एकदम सुटसुटीत झालेली असते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा हे. तर चला आजचा ब्लॉग ना असाच होता, काहीतरी दिवसभर निवांत असं रुटीन होतं आजचं, आणि ते पण फौजींसोबतचं स्पेशल असतं, कारण की असा कधी वेळ भेटत नाही आम्हाला, नेहमी अशी घाईच असते कामाची त्यांची, म्हणजे सारखी ड्युटी ड्युटी, संडे नाही मंडे नाही, पण आज काहीतरी होता स्पेशल असा टाईम, तर तो काहीतरी आम्ही अशा प्रकारे स्पेंड केला मस्त असा. तर कसा वाटला ना आजचा ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.